आज आपण आलो Nipani च्या अगदी प्राईम लोकेशनला. इथे उभारले आहे ज्योती अभिषेक रेसिडेन्सी यांचे one B H K, two B H K flat. Omkar builders and डेव्हलपरच्या या सुंदर प्रोजेक्टमध्ये आपलं स्वागत आहे. अत्याधुनिक सोसायटी, प्रशस्त रस्ते आणि सुंदर रचना. येथे उपलब्ध आहे अत्याधुनिक चार मजली इमारत, सोबत स्वतंत्र पार्किंग सुविधा आणि सोयीस्कर लिफ्ट. चला पाहूया घराच्या आतली रचना. हे आहे सुंदर प्रशस्त लिव्हिंग रूम. नैसर्गिक प्रकाश आणि हवा असल्यासोबत सुंदर अटॅच गॅलरी. तिथून दिसतो खुला नजारा. हे आहे आकर्षक मॉड्युलर किचन, सोबत युटिलिटी एरिया आणि इंडियन कॉमन टॉयलेट सुद्धा आहे आणि शांत देणारा आरामदायक बेडरूम. हा आहे मास्टर बेडरूम, सोबत गॅलरी, जी सकाळ थंड हवा आणि सुंदर दृश्य दिसले जाते आणि त्या बेडरूमला अटॅच असलेलं वेस्टर्न टॉयलेट सुद्धाही आहे. सगळ्यात खास म्हणजे ही सोसायटी अगदी हायवे टच आहे, म्हणजे कनेक्टिव्हिटी आणि प्लस लोकेशन दोन्ही परफेक्ट कम्युनिकेशन. तुम्ही बघू शकताय हा हायवे. सगळं काय एकच घरातून अनुभवता येईल, तर वाट कसली पाहताय? आज भेट द्या Omkar builders and developers. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.